पोटासाठी हिंडतो दारुदार, वाघ हा जंगली प्राणी असे थोर, पोटासाठी हिंडतो दारुदार. हे जंगल सोडून सार वाघ आले तर बंगल्यावर. दादा, सांगण्याचा मतीत अर्थ असा आहे, पूर्वीच्या काळी वाघच पाहायला मिळत नव्हता, तो वन खात्याच्या वनामध्ये असायचा. पण आज त्या वन खात्याची व्यवस्था बिघडल्यामुळं हे वाघ खऱ्या अर्थाने जंगल सोडून आज बंगल्यावर वाघ यायला लागलेले. करावा काही उपाय नाही, करावा काही उपाय नाही, आता कुत्रेच राहिले नाही, वाघाने कुत्र ठेवलं नाही. शरददादांच्या उपोषणातून मार्ग काढावा काय? शरददादांच्या उपोषणातून मार्ग काढावा काय? शरददादांच्या उपोषणातून करावा आता उपाय. असे सरकारी कायदे थोर, असे सरकारी कायदे थोर, विघ्न येत मानवावर. असे सरकारी कायदे थोर, विघ्न येत मानवावर. भरपाई देते भरपूर, माणूस पुन्हा नाही येणार. दादा, ते रामदास गुंडांचं गाणं आहे. रामदास गुंड स्वतः शाहीर आहे, स्वतः लेखक आहे, स्वतः गायक आहे. आणि तुमच्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी आलेलो आहे. एखादा माणूस जर वाघाने नेलं तर सरकार भरपूर पैसा देतं, पंचवीस लाख रुपये देतं, पण गेलेला प्राण पुन्हा येत नाही, गेलेला प्राण पुन्हा येत नाही. आणि म्हणून बिबट्या माजला भीती जगाला, हा बिबट्या माजला आता भीती जगाला. परवानी करावा काय, परवानी करावा काय? शरददादांच्या उपोषणातून मार्ग काढावा काय? शरददादांच्या उपोषणातून मार्ग काढावा काय? शरददादांच्या उपोषणातून करावा आता उपाय.
कांदा पट कांदा बटाटा पीक भरपूर, कांदा बटाटा पीक भरपूर, त्याशी मिळाना हो मजूर. कांदा कांदा बटाटा पीक भरपूर, त्याशी मिळाना हो मजूर. पोट भरण्यासाठी हे सारे लोक येतात रस्त्यावर. पोट भरण्यासाठी हे सारे लोक येतात रस्त्यावर. शाहीर रामदास म्हणून घ्या ऐकून, शाहीर रामदास म्हणून घ्या. शरददादांच्या उपोषणातून मार्ग काढावा काही, शरददादांच्या उपोषणातून मार्ग काढावा काही, शरददादांच्या उपोषणातून करावा आता उपाय. हल्ला समाज भेला, त्यात हल्ला समाज भेला. आज गरिबाने करावा काही, आज गरिबाने करावा काही. दादा, तुमच्यासारखे नेते बसले म्हणून आम्हाला आशा लागली. आता तुम्हीच सुचवा उपाय, तुम्हीच सुचवा उपाय. शरददादांच्या उपोषणातून मार्ग काढावा काही, शरददादांच्या उपोषणातून मार्ग काढावा काही. शरददादांच्या.